आज आपण या व्हिडिओमध्ये महिला व मुलींसाठी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी दिली आहे. त्यांनी एका नवीन योजनेची घोषणा केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता, वयोमर्यादा व अटी व शर्ती काय आहेत, तसेच अर्ज कुठे करायचा याबाबतीत संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच हरियाणाच्या पानिपतमध्ये एल आय सीच्या बीमा सखी योजनेची घोषणा केली. केंद्र सरकारने देशातील महिलांच्या स्वावलंबनासाठी bima sakhi yojana सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून मुली व महिलांना रोजगार मिळणार आहे. आता केंद्र सरकारची ही bima sakhi yojana काय आहे ते पाहू. Life Insurance Corporation of India अर्थात एल आय सीची ही योजना असून या योजनेचा लाभ फक्त महिला व मुलीच घेऊ शकतील. म्हणजेच या योजनेसाठी फक्त महिला व मुली अर्ज करू शकतील. या बीमा सखी योजनेअंतर्गत पात्र महिला मुलींना तीन वर्ष ट्रेनिंग दिले जाईल. या कालावधीत या महिला एल आय सी एजंट म्हणून काम करतील. या ट्रेनिंगच्या काळात महिलांना मानधन देखील देण्यात येणार आहे. यामध्ये ज्या महिलांचे पदवीपर्यंतचे शिक्षण झाले आहे त्यांना एल आय सीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून देखील काम करण्याची संधी मिळेल. आता बीमा सखी योजनेसाठी पात्रता काय आहे ते पाहू. नंबर एक, या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित महिला ही कमीत कमी दहावी पास असणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर दोन, या बीमा सखी योजनेसाठी केवळ महिला व मुलीच अर्ज करू शकतील. नंबर तीन, वयोमर्यादा. संबंधित महिला व मुलींचे वय कमीत कमी सतरा वर्ष आणि जास्तीत जास्त सत्तर वर्ष असायला पाहिजे. नंबर चार, तीन वर्षाचे प्रशिक्षण झाल्यानंतर म्हणजेच तीन वर्षाच्या ट्रेनिंग नंतर या महिला एल आय सी एजंटच्या स्वरूपात काम करू शकतील. आता या बीमा सखींना नेमके किती मानधन मिळणार म्हणजेच किती पैसे मिळणार आहेत ते पाहू. बीमा सखी योजनेच्या लाभार्थी महिलांना तीन वर्षाच्या ट्रेनिंग दरम्यान सरकारकडून मानधन दिले जाईल. या तीन वर्षाच्या काळात महिलांना जवळपास दोन लाख सोळा हजार रुपये दिले जातील. प्रशिक्षण घेणाऱ्या महिला व मुलींना पहिल्या वर्षी प्रत्येक महिन्याला सात हजार रुपये दिले जातील, तर दुसऱ्या वर्षी दर महिन्याला सहा हजार रुपये मानधन दिले जाईल. तसेच तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये महिन्याला मानधन मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे यामध्ये कमिशनचा समावेश नाही, कमिशनच्या रूपात वेगळे पैसे मिळतील. याप्रमाणे महिलांना पहिल्या वर्षी चौऱ्याऐंशी हजार रुपये, दुसऱ्या वर्षी बहात्तर हजार रुपये, तर तिसऱ्या वर्षी साठ हजार रुपये असे एकूण सरकारकडून दोन लाख सोळा हजार रुपये दिले जाणार आहेत. आता पाहू या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा. या बीमा सखी योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला एल I सीच्या अधिकृत संकेतस्थळ म्हणजे website L I C India dot इनवर जाऊन आपला अर्ज भरावा लागेल, म्हणजे दाखल करावा लागेल. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देखील या बीमा सखी योजनेसंदर्भात सोमवारी म्हणजेच सोमवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक ट्विट करून माहिती दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.